कोण आलं? पप्पा आले. पाय हो स्वरा. हा.
चाललो मी गावाला.
तर हा मागच्या संडेचा व्हिडिओ आहे. आम्ही सॅटर्डेला स्वराच्या स्कूलला प्रोग्रॅमला गेलो होतो. त्याच्यानंतर संध्याकाळी गणेशजी त्यांच्या ड्युटीवर गेले होते आणि त्यांनी प्रॉमिस केलं होतं मुलांना की मी दुसऱ्या दिवशी संडेला नक्कीच येणार. तर त्या दिवशी ते आले आणि नंतर आम्ही संध्याकाळी नॉनव्हेज जेवायला पण गेलो. एकाच टेबलवर पहिल्यांदा नवऱ्यासोबत नॉनव्हेज खाण्याचा योग आलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नंतरच कॉमेंट करा. हॅलो फ्रेंड, तर आज आहे संडे, तर मी करत आहे आलू वांग्याची भाजी, कारण आज स्वराजचे पप्पा येणार आहे जेवण करायला. हो ना का? तुझं थोबाड दाखव ना जरा. येणार आहे का?
हो.
स्वराज. हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini ki duniya. हा व्हिडिओ मागच्या रविवारचा आहे, कारण माझं प्रमोशन व्हिडिओ असल्यामुळे आणि गणेशजी आले होते, तर 4 ते 5 दिवस आम्ही फक्त मुलांना आणि एकमेकांना म्हणजे वेळ दिला. भरपूर गैरसमज समज आम्ही दूर केले आणि ठरवलेलं आहे की इथून पुढे आम्ही 100% प्रयत्न करणार की शक्यतोवर आम्ही भांडणंच करणार नाही. आणि अशी जर वेळही आली, भांडणं झाले किंवा वेगळं व्हायची, वेगळं तर आम्ही होणारच नाही यावेळेस, परंतु कसं शेवटी मी आज शब्द नेणार आणि पुढे जर आमचे वादविवाद झाले तर ते होणारच. त्याच्यामुळे मी शब्द देत नाही, परंतु मी आता टिकवण्याचा पूर्णपणे माझ्याकडून तरी प्रयत्न करणार आहे. त्याचं कारणही सांगते. आधीची परिस्थिती अशी होती की आमचे जास्तीत जास्त हे वाद फक्त पैशांमुळे होत होते, कारण ते घरात पैसे देत नव्हते, सर्व जबाबदारी माझ्या एकटीच्या खांद्यावर होती, त्याच्यामुळे आमचे जास्तीत जास्त वाद होत होते. तर गणेशजी येणार होते मनासून मी खूप हॅपी होती. मग मी सकाळी लवकर आवरून घेतलं, क्लिनिंग वगैरे आटपून घेतलं, देवपूजा करून घेतली, डाळ भाताचं कुकर, चपात्या लाटून घेतल्या, कपडे वॉश केले, ते वाळू घालून आली. त्याच्यानंतर इथं मी भाजी करत आहे. तर तुम्ही म्हणणार की आधी तुझ्याकडे पैसे नाही, आता कसं झालेलं आहे, मला कोलॅबरेशन प्रमोशन खूप छान पद्धतीने मिळत आहे आणि एकटी मी आता स्वतः माझ्या 2 मुलांचं करत आहे, शिक्षण पाणी सर्व काही.
त्याच्यानंतर एकटीच रेंट देते, एकटीच किराणा भरते, आईलासुद्धा सांभाळत आहे. घर खर्चाला मी आईला पण पैसे देत असते आणि प्लस सासऱ्यांनासुद्धा देत असते. तर इथे मी स्वयंपाक करत होती, मुलं दोघं पण कॅम्प्युटर बघत होते. स्वरा आल्यामुळे स्वराजला भरपूर आधार भेटलेला आहे खेळण्यासाठी, घरात राहण्यासाठी, अभ्यास करण्यासाठी पण. आणि स्वराच्या बाबतीतसुद्धा मी निर्णय हा याच्यामुळे घेतला की बाहेरचं वातावरण खूप खराब आहे, माझी मुलगी आता माझ्याजवळच पाहिजे. चला फ्रेंड्स, आता आमचा स्वयंपाक झालेला आहे. मस्त डाळ भात केलेला आहे. बघा, डाळ भात डाळ केलेली आहे. कोण आलं? पप्पा आले. पाय हो स्वरा. हा.
चाललो मी गावाला. गावाला करतो का?
आणि मी पैसे कमावते, मी आता सगळं काही व्यवस्थित करू शकते. आणि जेव्हा कुठंतरी पॅरेंट्स मीटिंग असली ना, तर तिथं मुलं वेगळेच करतात दुसऱ्यांच्या बापांना बघून किंवा आईबाबांना बघून. ते माझं मन दुखते. स्वरा तर मला काही म्हणत नाही, परंतु जे तिच्या डोळ्यातून ते स्पष्ट दिसत होतं. आणि पॅरेंट्स मीटिंगला ते आले, सगळे पॅरेंट्स होते, आम्ही पण होतो, तर त्याच्यामुळे स्वराच्या चेहऱ्यावरचा आनंद खूप वेगळा होता. तर फायनली गणेशजी आलेले आहेत आणि गणेशजी आले आले स्वराजला एवढा आनंद, त्यांचे त्यांचे शूज पण काढायचा त्यांनाही प्रयत्न केला. मी त्यांना सांगितलं, त्यांनी पण सांगितलं की बाबा नको रे स्वराज, काढू नको, मी काढतो. आणि आले आले त्यांनी स्वराजची विचारपूस केलेली आहे. आणि येताना तुम्ही बघितलं की त्यांनी बॅग वगैरे काहीच आणली नव्हती, कारण मी त्यांना बोललीच नव्हती की तुम्ही 4-5 दिवसासाठी या किंवा काही या. कारण माझं हे सोय होतं की जे मागं काही आमच्या मधात झालेलं आहे, मी भरपूर त्यांना बोललेली आहे आणि मी रागात बोललेली आहे, मी हे मान्य करते. कधीच मी कोणताच व्हिडिओ डिलीट पण करत नाही, कारण हो मी बोललेली आहे, ते चुकले तिथं मी बोललेले आहे आणि पुढं पण बोलणारच ते चुकले तर. तर आता काही सगळ्या परिस्थिती व्यवस्थित होत आहे, सुधारत आहे. माझे सासरे पण मला बोलले, तू जर त्याच्याकडे दुर्लक्षच करशील तर अशानं तो वायाच जाणार, त्याचे पैसे तो सेवच करणार नाही, तो दुसऱ्यांच्याच मुलांवर उडवत राहणार. त्याच्यापेक्षा तुझ्या मुलांसाठी दोन शब्द गोड बोल, 10-15 हजार का होईना तो तुला देणार, तेवढाच तुला आधार होणार. त्याच्यामुळं मी हे नातं जोडण्याचा प्रयत्न पुन्हा एकदा रिस्क घेतलेली आहे. आता हे नातं कितपर्यंत सक्सेस होते आणि किती दिवस चालते ते मला माहिती नाही, परंतु माझ्याकडून यावेळेस 100% मी प्रयत्न केलेला आहे आणि करत आहे. तर गणेशजी आले, त्याच्यानंतर आम्ही जेवण करायला बसले आहोत. स्वराजला तिथं डाळ भात दिलेला आहे, कारण त्याचं ते कार्टून लावून दिलेलं होतं. स्वरा आणि गणेशजी आम्ही इथं जेवण करायला बसलेलो आहोत. तर मी त्यांना विचारत होती, तुम्ही कोणत्या जॉबवर आहे, कुठं जॉब करता, काय पगार आहे. त्याच्यानंतर ते मला सांगत होते की तुम्ही जरी तुमच्या दूर राहत असेल ना, तरी पण माझ्या तुम्ही 10 ते 15 मिनिटाच्या अंतरावर आहे आणि मी तुमची सर्व खबर ठेवत असतो. तुम्ही कुठे जाताय, कुठं येत आहे, कुठं राहता, कोणाच्या फ्लॅटमध्ये राहता, तू काय काम करते, काय नाही, तुझ्या फ्रेंड सर्कल काय, याच्यावर माझा वॉच असतो. त्याच्यामुळे तुम्ही टेन्शन नका घेऊन. ज्याही दिवशी तुमच्यावर कोणी म्हणजे असं काम पडेल, संकट येणार किंवा तुम्हाला माझी गरज वाटणार, तेव्हा मी 10 मिनटात तिथं येणार आहे, असं ते बोलत होते. तर स्वराला म्हणत होते, अभ्यास वगैरे कसा चालू आहे, हॉस्टेलमधून आल्यानंतर तुला कसं वाटत आहे, असं तसं ते प्रश्न स्वराला करत होते आणि स्वरा पण त्यांना विचारत होती. तर ते स्वराला thank you बोलत होते, कारण ते स्वराला सांगत होते की स्वराजने मला कितीदा बोलावलं होतं की पप्पा या या, पण मी आलो नाही, परंतु तुझ्या एका फोनवर मी आलेलो आहो, कारण तू मला बोलली की पप्पा तुम्ही या.
काल तुम्ही पोचायच्या पहिले मी तिथं होतो का नाही? होतो का नाही?
ते काहून की आम्ही तुम्हाला पहिले फोन करून सांगितलं होतं की लवकर निघा म्हणून.
लवकर निघाली मम्मी तेव्हा स्वराजले शाळेत घ्यायला गेली.
नाही नाही, येईनं मला सांगितलं स्वरा की मी स्वारगेटले आहो, तर मी म्हटलं मी स्वराला घ्यायला चालली, मी स्वराला घेऊन डायरेक्ट या ॲड्रेसवर येतो, तर तुम्ही पण इथं या. तेवढा वेळ वाचवला म्या द्यायचा. मॅच तुम्हाला सांगितलं नाही तुम्हाला की तुम्ही डायरेक्ट तिथं या नवले ब्रिजवर आणि मी तिथंच येतो.
आम्ही पहिले ब्रिजच्या वर होतो, पण ते मला एक्झॅक्ट तुमचं प्रोग्राम कुठे आहे ते नव्हतं माहीत.
हां.
पण तुम्ही याच्या पहिले मी तिथं होतो ना माझं. मग तुम्ही तर इथून इच्छा इथं यायला तुम्हाला किती टाइम लागला? मी
ट्रॅफिक होतं.
ट्रॅफिकच्यानं उशीर झाला आम्हाला.
झालं का आता? झाला का राग मिटला का?
काहून, काय झालं?
मी एवढा वेळ तर तुला विचारू आलो तरी त्या पूर्ण लक्ष त्या मोबाईलमध्ये. असं काय आहे त्या मोबाईलमध्ये?
आणि मुलं खरंच खूप हॅपी होते, आनंदी होते आणि ते आल्यानंतर मला सुद्धा खूप हेल्प झाली. सगळ्यात म्हणजे कंटेंट तयार करण्यासाठी मला त्यांची खूप मदत झाली, कारण इथं आम्ही एक कंटेंट तयार करत होतो, एक आम्हाला कोलॅबरेशनचा व्हिडिओ द्यायचा होता, तर त्याच्यामुळे त्यांच्यासोबत मी तो शूट केला. नंतर मग संध्याकाळ झाली, आम्ही थोड्याशा गप्पा गोष्टी केल्या, बोलणं वगैरे झाले, भरपूर विषयावर चर्चा केली, पुढे काय करायचं त्याच्यावर सुद्धा चर्चा केली आणि मागं झालं त्याच्यावर सुद्धा चर्चा केली. एकमेकांना माफी मागून आम्ही मोकळं झालेलो आहोत. त्याच्यानंतर गणेशजी बोलत होते की संध्याकाळ झाली, चल आपण जेवण करायला जाऊया. ते म्हटलं ठीक आहे. तर ते माझ्यासाठी आधी म्हणजे आणि एक हॉटेल आहे, तर तिथं मला प्रमोशनसाठी पण बोलावलं होतं. तिथं व्हेज नॉनव्हेज दोन्ही पण मिळतं. मग ते बोलले की चल आपण नॉनव्हेजच जेवण करूया, पण मी बोलले की नाही, आज संडे आहे आणि मला तुमची सवय माहिती आहे, तुम्हाला नॉनव्हेजच पाहिजे, त्याच्यामुळे तुम्ही नॉनव्हेज खा, आम्ही व्हेज खा. आणि ते बघून त्यांना एवढा शॉक बसला ना की मोहिनी हजारे असं काही बोलू शकते, जी कधी नॉनव्हेजला बघत पण नाही आणि काही नाही. पण मी आता ठरवलेलं आहे की जे माझ्या नवऱ्याला आवडतं, जे त्याला खायला आवडतं, प्यायला आवडतं, घालायला आवडते, त्या गोष्टी मी त्याला करू देणार आहे. कारण जर वादविवाद टाळायचा असेल तर नवऱ्याला त्याच्या मनाने वागू देणार आहे आणि मी सुद्धा माझ्या मनाने वागणार आहे. माझ्या बाबतीतही तो मला कुठंच रोखणार नाही. हे आम्ही एकामेकांना दिलेलं प्रॉमिस आहे. तर मी त्यांना मोबाईल दिलेला आहे. माझ्याकडे जो आयफोन एक्स्ट्रा होता ना, तो मी त्यांना देऊन दिलेला आहे, कारण त्यांचा मोबाईलचा प्रॉब्लेम सुरू आहे, तो व्यवस्थित काम नव्हता करत. तर त्याच्यामुळं मी त्यांना माझा मोबाईल दिलेला आहे, कारण की तुम्हाला माहिती आहे मला मिशोकडून एक मोबाईल भेटलेला आहे. ऑलरेडी एक मोबाईल आहे, अशी 3 मोबाईल माझ्याकडे होते. तर मी बोलली माझा मोबाईल तुम्ही घेऊन जावा, तर त्यांना तो मोबाईलच सेट करून दिला होता. तर ते मला विचारत होते आणि ह्या साडीचा मला व्हिडिओ पण करायचा होता. तर ही साडी खरंच खूप नेटची आहे आणि थ्रेडवर्क आहे पूर्ण, असं पायल अर्ध्या साडीला पूर्ण थ्रेडवर्क आहे आणि पदरावर पण थ्रेडवर्क आहे आणि ब्लाऊज पीस पण एक नंबर आहे. म्हणजे पार्टीवेअरसाठी, लगन सराईसाठी परफेक्ट ही साडी जाणार आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर खाली टॅग प्रोडक्टमध्ये मी टॅग करणार आहे, तिथं क्लिक करून तुम्ही खरेदी करू शकता. तर ही साडी वगैरे वेअर केली, म्हटलं आपल्या साडीचा पण व्हिडिओ होऊन जाते आणि हॉटेलचा पण व्हिडिओ होऊन जाते. मुलं तर एवढी हॅपी आनंदी होती ना की त्यांचा आनंद म्हणजे मी लाखो रुपये ते विकत घेऊन असती शकली, तो आज त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट मला दिसत होता. त्याच्यानंतर आम्ही गाथा हॉटेल आहे नरेमध्ये, तिथं गेलेलो होतो प्रमोशनसाठी. तर तिथं आम्ही पोहोचलेलो आहोत. पोहोचल्यानंतर सगळ्यात अगोदर आम्हाला मंचुरियन जे काही आहे ते आले होते डिश. स्वराजसाठी आला होता पापड आणि गणेशजीने काय ते कोणती तरी मच्छी म्हणतात फ्राय केलेली की काहीतरी डीप फ्राय असं काहीतरी केलेली ती मच्छी होती, ती त्यांनी घेतली. आणि एकाच टेबलवर बसलेलो होतो. पहिल्यांदा असं झालं की नवरा माझ्यासोबत बसून नॉनव्हेज खातोय आणि मी त्याला खाऊ दिला आणि तो बदल पाहून त्याला खरंच खूप भारी वाटलं की चला आपल्या बायकोनं आपल्यासाठी एवढं हे दिलेलं आहे. आणि त्यांच्यातला बदल हा की मी जसा व्हिडिओ म्हटला तसा त्यांनी मला व्हिडिओ करून दिला. मी म्हटलं पायाची मसाज करायचा व्हिडिओ आहे, त्यांनी मला तसा व्हिडिओ करून दिला. म्हटलं क्रीमचा असा व्हिडिओ आहे तर त्यांनी मला तसा करून दिला. म्हणजे माझ्या कामातसुद्धा मला ते मदत करत आहे. कसं नेहमी नेहमी मी दुसऱ्यांना माझ्या व्हिडिओत घेऊ शकत नाही, दाखवू शकत नाही आणि कपल व्हिडिओ असतात ना त्याच्यामध्ये नवराच लागतो. तर फायनली गणेशजीसाठी नॉनव्हेज थाली सांगितली होती आणि स्वरा आणि स्वराज माझ्यासाठी आम्ही व्हेज थाली सांगितली होती. आणि खूप छान इथलं जेवण होतं जे की आम्ही मागवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला माझा आणि माझ्या नवऱ्याचा हा बदल कसा वाटला ते कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. चांगलं बोलायचं असेल तर नक्कीच तुम्हाला मला पण तू तर अशी म्हणत होती, तू तर तशी म्हणत होती. जर तुमचे असे विचार मांडायचे असेल तर तुम्हाला हात जोडून रिक्वेस्ट मी करते की माझं तुम्हाला पटत नसेल तर नका तुम्ही बघू. त्याच्यानंतर बिल आलेलं होतं 460 रुपये, तर ते पे करायचं होतं. तर मला भरपूर लोकं विचारत होते की एवढं तुमचं फिरणं वगैरे चालू आहे तर कोण पे करते. तर मला हे सांगायचं आहे की हे सर्व बिल माझ्या नवऱ्याला मी स्वतः पे करायला लावत असते, मी एकही रुपया देत नाही. त्याच्यानंतर जेवण वगैरे झालं, ज्या ताईचं हॉटेल होतं त्यांच्यासोबत बोलणं वगैरे झालं, कारण त्यांच्या हॉटेलचं पण प्रमोशन वगैरे करायचं होतं, तर त्यांच्यासोबत बोलणं वगैरे झालं. नंतर आम्ही हॉटेलच्या बाहेर निघालो आणि तुम्ही बघू शकता मुलं तर एवढी हॅपी होते ना की मी शब्दातही तुम्हाला सांगू शकत नाही. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद तुम्ही बघू शकता की जेव्हा आई बापा मुलं फिरतात ना आणि फक्त मी त्यांच्यासोबत फिरत होती तेव्हाचा आनंद चेहरा त्यांचा वेगळाच होता. त्याच्यानंतर फायनली आम्ही घरी आलेलो आहो आणि ही साडी बघू शकता किती सुंदर आहे. तर या साडीचा मला व्हिडिओ काढायचा होता, मग या साडीवर गणेशजीने मी 2-4 व्हिडिओ वगैरे केले जे माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळणारच आहे. तर ही साडी कशी वाटली, आजचा व्हिडिओ कसा वाटला, गणेशजीचा स्वभाव कसा वाटला, मी कशी वाटली ते नक्कीच चांगल्या सांगा. आणि तुम्ही वाईटही बोलत असाल तर चांगल्या शब्दात बोला. जर असं मला वाटते की मी हे चुकी करते आणि मला ही सुधारणा करायला पाहिजे तर ती सुधारणा मी नक्कीच करणार. Thank you so much video पाहण्यासाठी. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.